आमच्या संस्थेचे संचालक, विकासाभिमुख नेतृत्व आदरणीय आमदार राहुल प्रकाश आवाडे यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सर्व संचालक, सभासद, शेतकरी, अधिकारी व कर्मचारी. कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखाना लिमिटेड, हुपरी यळगुड. तारदाळ गावातील सुपुत्र शहीद जवान निलेश खोत यांचे अपुरे स्वप्न साकार करीत प्रियांका खोत यांनी भारतीय सैन्यात लेफ्टनंट पदापर्यंत उत्तुंग भरारी घेतली. लेक, सून, पत्नी, बहीण आणि आई अशा असंख्य भूमिका सांभाळणाऱ्या महिलांनी आजच्या युगात कोणतेही ध्येय गाठू शकते याचे प्रेरणादायी उदाहरण म्हणून प्रियांका खोत यांचा प्रवास संपूर्ण महाराष्ट्रासाठी आदर्शवत ठरला आहे. रविवारी सायंकाळी छत्रपती शिवाजी महाराज चौक, तारदाळ येथे झालेल्या भव्य नागरी सत्कार सोहळ्यात या भावनांना शब्द मिळाले. गावच्या अभिमानाने उजळलेल्या या क्षणी खासदार धैर्यशील माने म्हणाले, प्रियांकाचे यश हे फक्त तारदाळच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचे आहे. शहीद निलेश खोत यांच्या कुटुंबाने दिलेली ही देणगी भावी पिढीसाठी दीपस्तंभ ठरेल. आमदार विनय कोरे यांनी गौरव व्यक्त करताना सांगितले, तारदाळच्या इतिहासात प्रियांकाने मानाचा तुरा रोवला आहे. तिच्या या कार्याला आमचा सलाम. तर आमदार राहुल आवाडे यांनी म्हटले, प्रियांका खोत हिचा प्रवास महाराष्ट्रातील असंख्य तरुणींना प्रेरणादायी दिशा देणार आहे. सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिलेले पालकमंत्री प्रकाश आबिटकर म्हणाले, गावातील मुलींनीही सैन्यात जाऊन ठसा उमटवावा. प्रियांका हिने या वाटेवर आदर्श निर्माण केला आहे. तिचे यश म्हणजे महिलांच्या सबलीकरणाचे जिवंत उदाहरण आहे. कार्यक्रम राष्ट्रभक्ती गीतांनी सुरू झाला. सन्मती विद्यालय व कन्या विद्या मंदिराच्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत नृत्य सादर करून वातावरण भारावून टाकले. सैनिक फेडरेशनचे पदाधिकारी, विविध राजकीय व सामाजिक संस्था तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने या सोहळ्यास उपस्थित होते. स्वतःच्या मनोबलात लेफ्टनंट प्रियांका खोत यांनी भावनांनी ओथंबून सांगितले, माझ्या यशामध्ये कुटुंबीय, गावकरी आणि मार्गदर्शक यांचा सिंहाचा वाटा आहे. विशेषतः महिलांनी संकटांना खचून न जाता दुर्गा होऊन पुढे चालत राहावे, हेच माझ्या प्रवासाचे खरे बळ आहे. या सोहळ्यात रवींद्र माने, प्रसाद खोबरे, राजवर्धन नाईक निंबाळकर, नीता माने आदींनीही आपली मनोगते व्यक्त करून प्रियांकाच्या कार्याचे कौतुक केले. सूत्रसंचालन विशाल देसाई व रुपाली जुगळे यांनी केले. तारदाळ गावात उत्साहाचे वातावरण निर्माण करणाऱ्या या नागरी सत्कार सोहळ्यामुळे गावातील प्रत्येकाच्या डोळ्यात अभिमानाचे अश्रू दाटून आले. प्रियांका खोत हिचे यश ही फक्त वैयक्तिक कामगिरी नसून शौर्याची परंपरा पुढे नेणारी, महिलांसाठी प्रेरणादायी ठरलेली महाराष्ट्राची शान आहे. यावेळी तारदाळ सरपंच सौ पल्लवी पोवार, खोतवाडी सरपंच विशाल कुंभार यांच्यासह दोन्ही गावातील उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सर्व पक्षाचे कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कॅमेरामन विनायक कलडोनेसह तारदाळ प्रतिनिधी गजानन खोत.
मात्र जे आहे मरेल तर मी तारदाळातच मरेल. मी ज्या नवऱ्याबरोबर हात धरून आले त्या तारदाळ गावची मी आता झाले बस. माझं लग्न फक्त माझ्या नवऱ्याशी नाही, पूर्ण तारदाळ गावाशी झालेलं आहे. माझं तारदाळ गावात आहे, माझं गाव आहे म्हणून ठरवलं आणि माहेर गेले नाही. इवन माझ्या कुटुंबात पण देवासारखं सगळंच मला सापडलं, जरी माझा नवरा हरवल्यासारखं. कुटुंबाने, तारदाळकरांनी मला खूप खूप प्रतिसाद दिला, खूप आधार दिला. त्यावेळी भावनिक आधार खूप महत्त्वाचा असतो. आणि आता त्या यशात ते आज ते आकाशातले तारे जरी माझ्या खांद्यावर विसावले असतील तरी ते कुंकवाची भरपाई होत नाही जे मी हरवलं आहे. त्यामुळं जरी हे सगळे सोबत होते तरी सुद्धा एक मनात काय दुःख राहायचं की कितीही मी अचीव केलं, जरी पंतप्रधानाचं पद मिळवलं तरी सुद्धा जे कुंकू जे दुसऱ्यांच्या बायकांच्यावर बघते ते माझ्याकडे नसणार आहे, नसणार आहे. जसं बाय मी अजूनही कुणाला स्त्रीला बघते की छान आवरली आहे, नवऱ्यासोबत फिरते, तिचं छोटी छोटी बाळ आहे, तेव्हा सुद्धा मला वाटतं की माझं माझं ते झालं नाही कधी, ते माझं स्वप्न असताना सुद्धा झालं नाही. ठीक आहे, काय तर दुसरं बघीन, दुसरं चांगलं करेन त्याच्यापेक्षा. बस तेच ठरवलं. ते कुंकू कुंकू मला पुन्हा आणता येत नाही. काही आहेत गोष्टी की ते पुन्हा लिहिता येत नाही. हा बिघडलेलं ते नीट पुन्हासारखं पहिल्यासारखं करता येत नाही, मात्र त्याच्यापेक्षा चांगलं करण्याचा मी नक्कीच प्रयत्न केला. महाभारतातली एक घटना आहे. मी आधी खूप धार्मिक होते आणि मी खूप स्पिरिच्युअल बुक वाचले आहे. त्यामध्ये घटना आहे की द्रौपदीचं वस्त्रहरण होत होतं. ती तिच्या नवऱ्यांना बोलवली, पाच पाच नवरे असून सुद्धा तिचं संरक्षण करू शकले नाहीत. आणि आता तर पूर्ण जगच महाभारत आहे आणि त्यात माझा नवराच नाही, माझं संरक्षण कोण करणार? तिनं ती चूक केली की तिनं पहिला श्रीकृष्णाला बोलवलं नाही, परमेश्वराला बोलवलं नाही. मात्र मी जेव्हा माझ्यावर हा अपघात झाला तेव्हा पहिला परमात्म्याला आठवण केलं आणि तीच माझी ताकद बनली. मी वारल्यावर फक्त हेच गाणं ऐकायचे, ए मत कहो खुदा से कि मेरी मुश्किलें बड़ी है, इन मुश्किलों से कह दो की मेरा खुदा बहुत बडा है. माझा बस परमात्म्यावर खूप विश्वास होता. आणि तुमच्यातले पण असे खूपसे असतील, जेव्हा काहीतरी संकट येतं ना तेव्हा भावाला, आईला, मुलांना, कोणतं ओळखीचं आहे का बघ, काय होतंय का बघ, पहिला परमात्म्याला सांगा. निम्म संकट तुमचं तुम्हाला एक रिलॅक्स फील होईल, निम्म संकट आपोआपच कमी होईल.